नमस्कार मंडळी, चला करूया स्टीलची भांडी चकाचक काढण्याची ट्रिक. त्यासाठी मी इथे 2 चमचे सोडा घेणार आहे. तुम्ही किती भांडं मोठं आणि छोटं असेल यानुसार तुम्ही सोडा घेऊ शकता. त्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे बघा. कितीही डाग पडलेले असू दे, ठेवणीचे भांडी असू देत आपले स्टीलची, ह्या ट्रिकनं नक्की छान भांडी निघतात बघा स्टीलची. स्टीलच्या भांड्यावर आपण प्रयोग करणार आहे बघा ह्या. आता त्याच लिंबाच्या साहाय्याने आपल्याला सगळीकडं हे लावून घ्यायचं आहे लिक्विड. सगळीकडं व्यवस्थित लावून घ्या, एकदम चकचकीत भांडी निघतात. आपण सणासुदीच्या दिवसात किचनची साफसफाई करतो, त्यामुळं हे लिक्विड तुम्ही तयार करून ठेवलात तरी चालेल भांडी साफ करायला. लावून आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे असंच. 5 मिनिटानंतर धुवून काढायचं आहे बघा. 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं, सगळीकडे लावून झाले की. बघा आता 5 मिनिटं ठेवायचं आहे असंच, असंच राहू द्या. 5 मिनिटं झालेले आहेत आपलं बघा. आता स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती चमक आलेली आहे, फरक कळतोय का बघा तुम्हाला पहिल्या कळशीत आणि आता. बिफोर आणि आफ्टर दाखवणार आहे मी फोटो बघा. आणि आपल्याला साबणाच्या साहाय्याने, भांड्याचा साबण असतो त्या साहाय्याने आपल्याला अनेकदा घासून घ्यायचं आहे, लिंबाचं डाग पडू नये म्हणून. ऑलरेडी आपली कळशी स्वच्छ निघालेलीच आहे.
बघा किती चमक आलेली आहे बघा. 2-3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या पूर्ण. कशी चमक आलेली आहे बघा. तुमची कितीही घाण झालेली असू दे स्टीलची अशी, आणि कोरड्या कापडानं पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. कशी वाटली ट्रिक? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मंडळी. अशीच एक भन्नाट आयडिया घेऊन पुन्हा.